नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश्वर आणि या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज देशभ्रमण करत असताना मी येऊन पोहोचलो आहे सारनाथ येथे. सारनाथ हे ठिकाण वाराणसीपासून अगदी बारा किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी मी आज येऊन पोहोचलो. या ठिकाणी आपल्याला वाराणसी सारनाथ येथील स्तूप पाहायचा आहे, सम्यक स्तूप पाहायचा आहे आणि ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी आपल्या पाच शिष्यांना उपदेश केला होता ते ठिकाण आपल्याला पाहायचं आहे. जिथून बौद्ध धर्माचा उगम झाला असं हे ठिकाण आहे. या ठिकाणाला भेट द्यायचं आहे. या ठिकाणी आणखीन आपल्याला बौद्ध स्टॅच्यू पाहायचा आहे, तो स्टॅच्यू सुद्धा पाहणार आहोत. चार पाच ठिकाण आहेत, ते सर्व ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग माझ्या मागे. आम्ही आता जात आहोत धम्मेकी स्तूप या ठिकाणी आणि त्याच ठिकाणी धम्मेकी स्तूपच्याच ठिकाणी अशोकस्तंभ सुद्धा आहे. ते ठिकाण सुद्धा त्या ठिकाणी पाहायचं आहे. खूप सारे महाराष्ट्रातून या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत. भरपूर पर्यटक आत्ताच आम्ही भेटून आलो आणि वाराणसीपासून अगदी बारा किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि वाराणसी रेल्वे स्टेशन पासून आपल्याला बस मिळतात अगदी स्वस्त दरामध्ये. एसी बस शहर पर्यटनाच्या किंवा सिटी बस या फक्त पंचवीस रुपयामध्ये या ठिकाणी आपल्याला आणून सोडतात. इथल्या स्तूपाचा, या उत्खनना परिसराचा हा सगळा नकाशा या ठिकाणी हा दाखवलेला आहे आणि इकडं ही पूर्णपणे इंग्रजीमध्ये माहिती या स्तूपाबद्दल आणि इथल्या ह्या उत्खनन केलेल्या जागेबद्दल दिलेली आहे. हे आपण स्क्रीनशॉट काढून वाचू शकतो. हिंदीमध्ये, प्रत्येक भाषेमध्ये आहे, इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे. इकडे हे चायनीज भाषेमध्ये सुद्धा माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि पुन्हा इकडं ही बहुतेक आता ही मला कन्नड किंवा तेलुगू किंवा तामिळ अशी साऊथकडच्या भाषेतली आहे. अशा प्रकारे याची माहिती ही दिलेली आहे.
हे विहार आहेत, बौद्ध विहार आहेत हे. हे त्याचे अवशेष आहेत. इथं लिहिलेलं आहे बौद्ध विहार क्रमांक पाच. हे हे सगळे असे त्या काळातले हे सगळे विहार आहेत. आणि हे सगळे ही आहेत सर, स्तूप आहेत. हे छोटे छोटे सगळे स्तूप आहेत. हे मोठा स्तूप आहे पलीकडं. हे सारनाथ हे सगळे उत्खननात सापडलेले अवशेष आहेत. धर्मराजिका स्तूप इथे लिहिलेली आहे माहिती की या स्तूपाचं निर्माण सम्राट अशोकाने केलेलं आहे. हे सगळे स्तूप आणि उत्खननात सापडलेले हे सगळे अवशेष आहेत. या ठिकाणी सारनाथ इथं उत्खनन केल्यानंतर हे अवशेष सापडलेले आहेत. हा आपल्याला समोर जो दिसतो आहे हा मुख्य धमेकी स्तूप आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी पाच आपल्या पाच शिष्यांना पहिला धम्मोपदेश केला होता. ते ठिकाण म्हणजे समोरचा तो स्तूप आहे, धमेकी स्तूप. आपल्याला तिकडेही जायचं आहे.
म्हणजे पडून
त्याला हे करायला लेप देतात. देशविदेशातून अनेक पर्यटक भेट देण्यासाठी इथं येतात. हे त्या काळातल्या विटा आहेत, दगड दगड आहेत हे. विटासारखे आपल्याला वाटत असले तरी हे खूप पक्के दगड आहेत.
चुनार की
वर्षानुवर्ष ही ऐतिहासिक धरोहर किंवा ऐतिहासिक ठेवा हा वर्षानुवर्ष टिकून आहे. या पाठीमागे हेच कारण आहे की अतिशय पक्के दगड आहेत हे. आपल्याला हे विटा असल्यासारखे वाटतात, पण या विटा नाहीत. आपल्याकडच्या ज्या मातीच्या भाजलेल्या विटा आहेत अशा विटासारखं वाटतंय, परंतु हे दगड आहेत, खूप कठीण दगड आहेत. आणि प्रत्येक विहाराविषयी माहिती लिहिलेली आहे.
एवढं दगड कवा घडवील असलं
चुनार बलू
बोलूया प्रस्तर.
चुनार बलूच या दगडापासून हे सगळे जे विहार आहेत हे बनवलेले आहेत. हे सगळे विहार स्तूप या चुनार बलूची दगडापासून बनवलेले आहेत. आणि आपल्याला आता आणि मित्रांनो, आता मी इथं या ठिकाणी असलेलं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या ठिकाणचं महत्त्व सांगणारं जे ठिकाण आहे ते ठिकाण आहे सम्राट अशोकाने निर्माण केलेला स्तूप. हा स्तूप मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपल्याला हा माझ्या पाठीमागं दिसतो आहे हा स्तूप आहे, याचे अवशेष अशोक स्तंभ दिसत आहे आणि हा अशोक स्तंभ तुटलेल्या अवस्थेत आहे. या अशोक स्तंभावर म्हणजे भारताची जी राजमुद्रा आहे चार सिंहाची, ते सिंह या अशोक स्तंभावर होते आणि ते सिंह आता सध्या या सारनाथ येथील म्युझियममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आणि जो स्तंभाचा भाग आहे तो तुटलेला भाग तीन असे वेगवेगळ्या भागामध्ये हा स्तंभ या ठिकाणी ठेवलेला आहे. या स्तंभावर ब्राह्मी लिपीमध्ये, हे पहा, ब्राह्मी लिपीमध्ये माहिती कोरलेली आहे. हे लेख आहेत, याला आपण स्तंभलेख असं म्हणतो. हे स्तंभलेख आहेत, याच्यावर हे तीन पिढ्यांनी हे तीन शासकांच्या काळात हे स्तंभलेख लिहिलेले आहेत. अशोकाच्या काळात स्तंभलेख लिहिले गेले, त्यानंतर कुशाणांच्या काळामध्ये स्तंभलेख खालच्या भागातले आणि सर्वात खालच्या भागात गुप्तांच्या काळामध्ये शिलालेख लिहिले गेले. असा हा अशोक स्तंभ, याविषयी माहिती सुद्धा इथे या ठिकाणी दिलेली आहे.
There was a four-headed lion, and right now that is the national emblem of India, the pride of India.
हे इंग्लिशमध्ये माहिती आहे आणि इकडे हिंदीमध्ये माहिती दिलेली आहे.
You can see on the Indian visa, there is a four-headed lion on, on Indian currency also.
पहा माहिती की सम्राट अशोकाने हा जो स्तूप आहे हा
You can see small one.
Oh yes.
दोन इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते इसवी सन दोनशे बत्तीस पूर्व या कालावधीमध्ये हा अशोक स्तंभ बनवलेला आहे.
And it was it was located on the top of that pillar. There are some
तर हा सम्राट अशोकाने बनवलेला जो अशोक स्तंभ आहे हा इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीस या कालावधीमध्ये बनवलेला आहे आणि याची उंची पंधरा पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा पंधरा मीटर होती. आणि आता या ह्याचे तीन भाग झालेले आहेत तोडल्यानंतर. आणि बलुची चुनार बलुची दगडामध्ये हा स्तंभ बनवलेला होता आणि बेलण्याचा आपल्याकडे जे लाटणं असतं ते आकाराने असा निमुळता निमुळता होत गेलेला हा स्तंभ होता. आणि याचा व्यास झिरो पॉईंट एकाहत्तर मीटर आहे आणि
he was the
मौर्य मौर्य जे स्थापत्यकला आहे त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण. या स्तंभावर मित्रांनो भारताची जी राजमुद्रा आहे त्यावरील चार सिंह, पाठीमागच्या खालच्या बाजूला उलट कमळ, त्यानंतर बैल, असे जे काही जी भारताची राजमुद्रा आहे ती राजमुद्रा या स्तंभावर लावलेली आहे. तसं तर अशोक स्तंभ जे आहेत ते सोळा अशोक स्तंभ संपूर्ण अशोकाने त्या काळामध्ये केलेले होते आणि सोळापैकी चौदा अशोक स्तंभ हे भारतामध्ये आणि दोन अशोक स्तंभ हे विदेशामध्ये, अशा प्रकारे सोळा अश अशोक स्तंभ अशोकाने निर्माण केलेले. त्यापैकी हा सर्वात महत्त्वाचा अशोक स्तंभ सारनाथ येथील आणि या सारनाथ येथील अशोक स्तंभावरूनच भारताची राजमुद्रा घेण्यात आलेली आहे. हे समोर एक मंदिर दिसत आहे.
आम्हाला कधी मध्ये फक्त व्हिडिओ मध्ये घेत जावा. असता काय खरं नाही मग तुमचं. आम्ही मध्ये काही बोलणार नाही मग. लहानपणी असलं कॉलेज.
समोर आपल्याला जो स्तूप दिसत आहे तो महत्त्वाचा स्तूप या ठिकाणचा, तो ज्याला सम्यकी स्तूप असं म्हणतात. आणि याचं महत्त्व असं आहे की याच ठिकाणी तथागत गौतम बुद्धांनी ज्यावेळी त्यांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर सुरुवात सुरुवातीला सर्वप्रथम ज्या पाच शिष्यांना धम्म उपदेश केला असं ठिकाण म्हणजे सारनाथ येथील हेच ठिकाण आहे आणि या ठिकाणावर हा स्तूप बनवला गेला आहे. ज्यावेळी सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार स्तूपांची निर्मिती केली त्यावेळी या ठिकाणाचं महत्त्व जाणून सम्राट अशोकाने या ठिकाणी हा स्तूप बनवला आहे. अतिशय सुंदर आहे हा स्तूप, पूर्णपणे या बलुची दगडामध्ये बनवलेला स्तूप आहे.
घेऊ का एक फोटो?
घ्या घ्या घ्या.
मारने का अच्छा नहीं ये ऊपर गया।
चलिए,
देखो देखो देख लो ना, देखो बहुत काला कचरा। ये सब गंदगी की वजह से, प्रदूषण की वजह से हुआ है।